धामणी झाली राममय, शोभयात्रेसह विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या शोभयात्रा, सजवलेले रथ, श्रीराममूर्ती व प्रतिमांच्या पालखीतून निघालेल्या मिरवणुका, आसमान दणाणून सोडणारा श्री रामाचा अखंड जयघोष आणि धामणी गावात लावलेल्या स्क्रीनवर अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण पाहताना उपस्थितांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसांडून वाहत होता. अशा भारावलेल्या वातावरणात काल धामणी गावात अक्षरशः भक्तिमय झाले होते. अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे औचित्य साधून धामणी रामनगर येथे श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा ते बारा या वेळेत श्रीराम प्रभुनामाचा जयघोष करत अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले होते. दुपारी बारा वाजता महाअभिषेक करण्यात आला. दुपारी तीन ते सहा श्रीरामप्रभूंची रथातून ग्राम प्रदक्षिणा काढण्यात आली. तदनंतर प्रभूचरणी अक्षदा अर्पण करण्यात आल्या. सायंकाळी साडेसहा वाजता महाआरती करण्यात आली. शेवटी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन श्री रामकृपा विकास मंडळ धामणी व ग्रामस्थ मंडळ धामणी यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, धामणी.
त्यांनी मंगळ अक्षता आणलेल्या आहेत, त्यांनी अक्षता व्हायचे नाही. अक्षता सहा वाजता आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी नंतर आलेल्या प्रभूंनी अक्षता व्हायच्या आहे. आता फक्त या ठिकाणी.